प्रभाग क्रमांक 3मध्ये काही लोकांच्या समस्या आहेत, ड्रेनेजच्या आहेत किंवा लाईटची सुविधा नाही आहे काही काही ठिकाणी आणि रस्ता व्यवस्थित नाही आहे.
रस्ते
हे समस्या आहेत त्या आम्ही हळूहळू सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे.
सोडवण्यासाठी
या प्रभागाबद्दल काय माहिती आहे तुम्हाला?
माझं लहानपण इथेच गेलेलं आहे, त्यामुळं मला बरीच माहिती म्हणजे आहे. लहानपणापासून रस्ता व्यवस्थित नाही आहे, कुठे लाईटची सुविधा व्यवस्थित नाही, काही ठिकाणी कमी दाबाने पाण्याचा पुरवठा केला जात आहे.
महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न आहे का या वॉर्डमध्ये?
तसं आहे, लाईटची सुविधा काही ठिकाणी नाही आहे. रात्रीच्या स्त्रिया ह्या रस्त्यावरनं जाण्याने त्यांना अवघड आहे, त्यामुळे आपण त्याचाच विचार करून हे पाऊल उचललं आहे.
प्रभागामध्ये रस्ता, लाईट, ड्रेनेज आणि पाणी कमी दाबाने येते. ते आम्ही विजयी झाल्यानंतर प्रयत्न करणार आहे की पाणी उच्च दाबाने येण्याचा आणि रस्ते आणि लाईटची सुविधा आणि CCTV आणि पोलीस चौकी यासाठी आम्ही प्रयत्नशील राहणार आहे.
प्रभाग क्रमांक 3 मधून जनशक्ती आघाडीकडून सारिका देशमुख आणि रियाज मुजावर या दोन उमेदवारांनी उमेदवारी अर्ज भरलेले आहेत आणि निवडणुकीसाठी सामोरे जात आहेत. मुळात आम्ही ही उमेदवारी कोणाला विरोध म्हणून या प्रभागामध्ये उमेदवारी घेतलेली नाही, तर आम्ही या प्रभागाचा विकास कसा करू शकतो हे या प्रभागातील जनतेला आम्ही सांगणार आहोत आणि यापूर्वी जे काय विकास रखडलेला आहे, जो काय विकास थांबलेला आहे तो कसा होईल यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहे. प्रभागामध्ये अनेक समस्या आहेत, अनेकांनी कामं केली असतील किंवा अनेकांकडून ती राहिली असतील. आपण त्याच्यावरती भाष्य करण्यापेक्षा आम्ही या प्रभागामध्ये नवीन काय करू शकतो, इथल्या रहिवाशांना काय चांगलं देऊ शकतो हा विचार करून आम्ही निवडणुकीच्या मैदानात उतरलेलो आहे. इथला प्रत्येक रहिवासी हा आमच्याशी जोडलेला आहे आणि आम्ही त्यांच्याशी जोडलेलो आहे. जर कोणी अजून आमच्याशी जोडलेलं नसेल तर आम्ही त्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी निश्चितपणे त्यांच्यापर्यंत पोहोचू. प्रभागामध्ये ड्रेनेजची समस्या असेल, रस्त्याची समस्या असेल, लाईटची समस्या असेल, कमी दाबाने येणारा पाण्याचा प्रश्न असेल किंवा प्रदूषणाचा प्रश्न असेल किंवा इथं आपल्या इथं कचरा संकलन केंद्र आहे तिथल्या रहिवाशांचा काय आरोग्याचा विषय असेल, त्याचबरोबर रात्रीच्या वेळेस महिलांना किंवा लहान मुलींना मुलांना सुरक्षेचा अभाव या मतदारसंघामध्ये या प्रभागामध्ये दिसून येतोय, त्यावरती आम्हाला काय पोलीस प्रशासनाशी मदत घेऊन करता येते त्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. प्रभागामध्ये CCTV कसं आम्हाला या ठिकाणी लावता येईल यासाठी सुद्धा आम्ही प्रयत्न करणार आहोत. यामध्ये प्रामुख्यानं मला या प्रभागातील जनतेला सांगायचं आहे, आम्ही तुमच्याकडे मत मागण्यासाठी येतोय पण या प्रभागाचा विकास करण्यासाठी सुद्धा आम्ही कटिबद्ध आहोत आणि सारिका देशमुख आणि रियाज मुजावर हेच विजन घेऊन या प्रभागामध्ये मतदारांच्या पुढे जात आहेत.